नमस्कार मंडळी, आजचा विषय आहे तणनाशकाचे रिझल्ट का येत नाही, असा प्रश्न विचारला आपल्याला भूषण भाऊ मस्के यांनी. काल आपण जे लाईव्ह केलं होतं त्यामध्ये त्यांनी हा प्रश्न विचारला होता. तर मी काही मुद्दे काढलेले आहे, ते मुद्दे खूप महत्त्वाचे ठरतात तणनाशकाचे रिझल्ट न येण्यासाठी. जमिनीत ओल नसणे किंवा खूप कमी असणे हा हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा रोल ठरते की तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. दुसरा जे विषय आहे, वापरानंतर लगेच जर पाऊस आला तरीसुद्धा तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. जमिनीत कामापेक्षा जास्त ओल असली तरीसुद्धा तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. तणनाशकाच्या वापरानंतर दोन ते तीन दिवस जर सावली राहिली म्हणजे ऊन तापलीच नाही तरी तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. गढूळ पाण्याचा वापर केला तरी तणनाशकाचे रिझल्ट. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात विहीर नसली किंवा बोरवेल नसला तर आपण नाल्याचं पाणी घेतो आणि ते गढूळ असते अशा काळामध्ये, तर त्याचं पाणी वापरलं तरी तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. तणांचं वय जर जास्त असलं तर माझ्या मागं पाहू शकता कापूस पीक या शेतामध्ये आहे, घरचं शेत आहे आणि याच्यात तणाचं वय खूप जास्त झालेलं आहे, म्हणून आता आपण डायरेक्ट ग्लायसेल सारखं तणनाशक घेत आहोत. यामध्ये तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तणाचं वय जास्त असलं तरी तणनाशकाचे रिझल्ट येत नाही, म्हणजे कापसावरचं तणनाशक असो किंवा सोयाबीनवरील तणनाशक असो. त्यानंतर वापसा कंडिशन जमिनीमध्ये जर नसली तरीसुद्धा तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. चुकीचे कॉम्बिनेशन वापरले तरीसुद्धा तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. डोस कमी टाकला, कारण काही तणनाशकं महाग असतात त्यामुळे आपण डोस पाहिजे तसा टाकू शकत नाही, म्हणून सुद्धा तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. आणि शेवटचा विषय म्हणजे एकरी औषधाचं प्रमाण आपण कमी टाकतो. म्हणजे काय नेमकं काय करतो आपण, जर आपल्याला समजा जसं इमॅजिथापायरसारखं जे औषध आहे जे एकरी तीनशे मिली टाका लागतं, आपण काय करतो पंपामध्ये डायरेक्ट औषध बनवतो आणि ते फवारणीसाठी वापरतो. तर तसं न करता समजा जर दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे मिली औषध सांगितलं असेल, दोनशे लिटरचा ड्रम भरा, त्यामध्ये ते औषध मिसळून द्या आणि ते पंपाला घेऊन एका एकरमध्ये फवारा. म्हणजे जर समजा एकरी आता मला माझा जो अनुभव आहे, एकरी आपण सोयाबीनमध्ये जास्तीत जास्त सहा ते सात पंप टाकतो, कापसामध्ये सुद्धा सहा ते सात पंप टाकतो औषधाची बचत करण्यासाठी, परंतु तसं केल्यामुळे तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. म्हणून शक्यतो दोनशे लिटर पाण्यात मिसळा. आता दोनशे लिटर पाणी म्हणजे पंधरा लिटरचे जर आपण पंप पडले पकडले तर बारा ते तेरा पंप होते, म्हणजे बारा तेरा पंप कुठं आणि सहा सात पंप कुठं, म्हणून एवढा मोठा जो डिफरन्स असतो हा डिफरन्स भरून निघत नाही, त्यामुळे तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. म्हणून औषधाचं योग्य प्रमाणसुद्धा जाणं गरजेचं आहे. तर म्हणजे हे तर झाले काही मुद्दे. मग या मुद्द्यात तुमचं जे तुम्ही जे तणनाशक मारलेलं या एका याच्यापैकी एखाद्या मुद्द्यात बसते का आणि त्यामुळे तुम्हाला तणनाशकाचे रिझल्ट नाही आलेले आहे, हे हे क्लिअर समजून घ्या. ठीक आहे. म्हणजे अशा जर टेक्निकल बाबी लागत असतील, जसं भूषण भाऊ मस्कींनी मला प्रश्न विचारला तर तुम्ही सुद्धा प्रश्न विचारू शकता आणि तुमच्यासुद्धा प्रश्नाचं मी उत्तर देईल. धन्यवाद.